बिग बॉस मराठीच्या घरामध्ये आज सदस्यांना त्यांची जर्नी दाखवली जाणार आहे आणि त्यांची ही जर्नी दाखवायला बिग बॉस मराठी दोनचा विजेता शिव ठाकरे येणार आहे. नुकताच नवा प्रोमो रिलीज झाला आहे आणि या प्रोमोमध्ये शिव ठाकरे बिग बॉस मराठीच्या घरामध्ये दमदार एंट्री करतो. एंट्री केल्यानंतर शिव सगळ्यांना भेटतो. नंतर शिव म्हणतो की इतकं भव्य दिव्य हे सेलिब्रेशन होणार आहे जे बिग बॉस मराठीच्या इतिहासामध्ये कधीच झालं नसेल. त्यानंतर शिव म्हणतो की तुम्हा सर्वांना महाराष्ट्राकडून मानाचा मुजरा. शिव ठाकरे ज्याने दुसरा सीझन गाजवला, तो जिंकला, त्यानंतर हिंदीच्या सीझनमध्ये सुद्धा रनरअप राहिला, तो आता पुन्हा एकदा मराठीमध्ये कमबॅक करतोय. तर तुम्ही शिवचे फॅन आहात का आणि तुम्ही किती एक्सायटेड आहात आजच्या एपिसोडसाठी हे कमेंटमध्ये कळवायला विसरू नका आणि या अशाच अपडेटसाठी मराठी टी व्ही मीडियाला सबस्क्राईब करा.